नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच की आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. ज्या निर्णयाची आपण सर्व आतुरतेने वाट बघत होतो तो म्हणजे टप्पावाढीसाठी निधीची तरतूद, ती कुठेच झाल्याची दिसत नाही, कारण पुरवणी मागण्यात त्या त्या पद्धतीचा कुठलाही निर्णय झालेला नाही. यामुळे महाराष्ट्रातील 63,000 विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षकांची घोर निराशा झालेली आहे. आझाद मैदान येथे सुरू असलेल्या आंदोलनास आज दिनांक 30 जून रोजी शिवसेना प्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पवार, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार प्रवीण स्वामी या सर्वांनी भेटी दिल्या आहेत. आझाद मैदानावर 5 जूनपासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून धरणे आंदोलन सुरू आहे. त्याचा आजचा 30 जून अधिवेशनाचा पहिला दिवस असल्याने सर्व विरोधी पक्षनेते आझाद मैदानावर दाखल झालेले आहे. या सर्वांना निवेदन देण्यातही आलेले आहे. 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय झाला, पण त्याची तरतूद झाली नाही. यासाठी विरोधी पक्ष म्हणून आपण सर्वांनी आमच्या 14 ऑक्टोबर 2024च्या रोजी झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करावा, अशी विनंती यावेळी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून करण्यात आली. उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितले की उद्या किंवा परवा तुमच्या शिष्टमंडळाला विधानभवनात बोलवले जाईल, त्यावर सविस्तर चर्चा करू. याबाबतची जबाबदारी माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्याकडे देण्यात आलेली आहे व तुमचा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही आग्रही भूमिका घेऊ, असे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. राज्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती करण्यात येते की आपली संख्या असल्याशिवाय शासनही मार्ग काढणार नाही. त्यामुळे आपण घरात बसून न राहता सर्वांनी आझाद मैदान गाठावे ही नम्र विनंती. कारण सहजासहजी वाढीव टप्पा निधीची तरतूद शासन करेल अशा भ्रमात कोणी राहू नये. काम झाले असे कोणी सांगत असेल तर अशा भूलथापांनाही बळी पडू नये. आपली संख्याच ही आपल्याला न्याय मिळवून देणार आहे. यामुळे आपण सर्वांनी आझाद मैदान येथील आंदोलनात सहभागी व्हावे ही नम्र विनंती.